दरवर्षीप्रमाणे ईद ए मिलादुन्नबीच्या दिवशी शहरात जुलूसचं आयोजन करण्यात येतं. सतरा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन असल्यानं मुस्लिम बांधवांनी एकतेचा संदेश देत जुलूस आज काढण्यात आलाय. मागील दहा दिवसांपासून ईद मिलादुन्नबी सणानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज शहागंज येथील हजरत निजामुद्दीन चौकातून परंपरेनुसार जुलूस काढण्यात आला आहे. शहरातील विविध भागात फिरून जुलूसाची हजरत निजामुद्दीन चौकात सांगता झाली. यावेळी हिंदू बांधवांनी या जुलूसवर फुलांचा वर्षाव करत त्यांची पुष्पहार घालून स्वागत केले. यावेळी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांची उपस्थिती होती. गेल्या पंधरा वर्षांपासून या भागातून जेव्हाही हा जुलूस निघतो त्यावेळेस हिंदू बांधव त्यांच्या मिरवणुकांवर फुलांचा वर्षाव करतात आणि त्यांना मानानं गळाभेट घेत मिठाई भरवतात. असा हा हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारा सोहळा दरवर्षी संपन्न होत असतो, अशी माहिती राजेंद्र पिंपळे यांनी दिली आहे. Tejwarta news network, Sambhajinagar.
नंतर नंतर जुलूस पुढे जाऊ द्या, नंतर या साहेबाचं.
मिलादची मिरवणूक दिनांक सोळा तारखेला सेलिब्रेट होणार होती, परंतु आपल्या छत्रपती संभाजीनगरचे ईद ए मिलाद कमिटीचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर मुर्तुजा यांच्याबरोबर आमची बैठक झाल्या आणि त्यांच्या कमिटी मेंबर बरोबर देखील आमच्या बैठकी झाला आणि आमच्या विनंतीचा मान ठेवून त्यांनी जी मिरवणूक जी आजची सोळा तारखेची होती ती कॅन्सल करून एकोणीस तारखेला ठेवली. त्याबद्दल पोलीस प्रशासनाच्या तर्फे आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. या ठिकाणी आज मिरवणूक सुरू झाल्यानंतर आमचे सर्व अधिकारी, आमचे डी सी पी बगाटे, त्याचबरोबर सिटी पोलीस स्टेशनचे पी I परदेसी, ए सी पी शिंदे आणि सगळे सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मिरवणूक सुरू झाल्यानंतर परंपरेप्रमाणे या ठिकाणी पंचवीस वर्षापासून जी परंपरा चाललेली आहे हिंदू मुस्लिम ऐक्याची, या अनुषंगाने शिवनेरी कन्स्ट्रक्शनचे श्री राजू पिंपळे, त्यांचे बंधू आणि त्यांचे सगळे टीमचे सदस्य या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांचं जिलेबी देऊन स्वागत करतात. ही अत्यंत हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक चांगलं प्रतीक आहे. मला असं वाटतं की ज्या प्रकारे हिंदू मत हिंदू आणि मुस्लिम ऐक्याकरता पिंपळेजी, त्याप्रमाणे डॉक्टर मुर्तजाजी असे एकत्र प्रयत्न करत असतात आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या शहरामध्ये, असे सर्व नागरिकांनी विचार करून आपल्या शहराच्या, आपल्या देशाच्या आणि आपल्या महाराष्ट्राच्या प्रगतीकरता प्रयत्नशील राहिल्यात. कारण की जर आपल्याला जर शांतता असेल, सुव्यवस्था असेल, कायद्याचं राज्य असेल तरच प्रगती ही शक्य होते. त्यामुळे अशा प्रकारचे लोकांचे विचार आणि आचार आपण निश्चितच मोठ्या प्रमाणात वाढले पाहिजे.
देश में माहौल है और इस तरह के उपक्रम चलाए जाते हैं कुछ लोगों की तरफ से, क्या कहना है?
देखिए, छत्रपति संभाजीनगर शहर में ईद मिलाद का जो प्रोसेशन था तो सोलह तारीख को तय हुआ था, लेकिन डॉक्टर मुर्तजा और जो सेलिब्रेशन कमेटी है उनके साथ हमने मीटिंग की थी और उन्होंने हमारी बात रखते हुए ये सेलिब्रेशन आज उन्नीस तारीख को रखा है. इसलिए हम लोग प्रशासन, पुलिस प्रशासन की तरफ कमेटी का और डॉक्टर मुर्तजा साहब का हम लोग बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं. यहाँ पे जैसे ही हमारे यहाँ का जो ये जुलूस शुरू हुआ है, यहाँ पे शिवनेरी प्रतिष्ठान के श्री राजू पिंपड़े, उनके भाई और उनके सभी मंडल के लोगों ने यहाँ पे हर साल लगभग पच्चीस ईयर से ये लोग यहाँ पे सभी ये प्रोसेशन में जो शरीक लोग हैं उनका स्वीट दे के यहाँ पे वो स्वागत करते हैं और एक हिंदू और मुस्लिम भाईचारों का एक अमन और शांति का यहाँ पे उन्होंने जो लग पच्चीस ईयर से उन्होंने पैगाम दिया है, ये बहुत ही बहुत ही यानी अलग है. और मुझे लगता है कि राजू पिंपळे साहब और डॉक्टर मुर्तजा साहब के जैसे लोग हमारे देश में, हमारे शहर में और हमारे मुल्क में हर लोगों ने उनसे कुछ सीख लेनी चाहिए और इसी तरह से अपने शहर के प्रति शांतता बखने बनाए रखने के लिए प्रशासन को और अपने एक दूसरे के लिए और हमारे शहर के लिए उन्होंने अमन और शांति के लिए एक नया पैगाम ऐसे ही देता रहना चाहिए.
क्या करते हैं आप यहाँ पर?
मैं आज के दिन में यहाँ पे मीठे जिलेबी बांटता हूँ और इतर लगा के सब आने वाले लोगों का स्वागत करता हूँ कि जिससे भाईचारा का जैसा अत्तर फैलता है वैसा भाईचारे का संदेश फैले, इसके लिए मैंने सेंट लगा के सबका स्वागत किया. नंबर साहेबाची जी जयंती आहे त्याच्यासाठी मी तर सगळ्यात पहिले सगळ्या बांधवांना अभिनंदन करतो की असंच आपला प्रत्येक वर्षी येत राहावं आणि मिरवणुकीचं मी स्वागत करत राहावं. चौदा वर्ष पूर्ण होणे, पंधरा वर्ष आहे माझं. याचा उद्देश एवढाच आहे की कुठेतरी आपला संदेश गेला पाहिजे हिंदुस्थानमध्ये की आपण सगळे एक आहोत आणि आपल्याला एक राहून पुढे आपल्याला हिंदुस्थानला कुठे पुढे न्यायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एक राहणं गरजेचं आहे.
अं, या मग अं, आता सध्या काय काय कार्यक्रम हाती घेतलेले आपण?
आता कार्यक्रम म्हणजे मी जसं अं, लोकांचा ब्लड डोनेट कॅम्प, त्याच्यानंतर आरोग्य शिबिर, असे बरेचसे कार्यक्रम समाजसेवेतून मी करत राहतो. आता पोलिसांचं हेल्थ चेकअप करणार आहे मी प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन.
काय नाव आपलं?
राजेंद्र पिंपळे माझं नाव आहे.
दोन मिनिट.
और सबका त्योहार मिलजुल के हुआ, इसके लिए मैं आपका तहे दिल से शुक्र गुजार हूँ.
और ये बहुत बड़ी बात है, अ, कमिश्नर साहब के तरफ से इतना बड़ा सपोर्ट हमको है कि ये इस जुलूस की तरतीब को भी हाँ हाँ पूरा
पुलिस वालों ने पूरा शहर संभाल के रखे हुआ है.
आपका बात बहुत।
नहीं नहीं, शुक्रिया नहीं सर, ये सबका का सब पूरे देशवासियों का मिलके त्योहार है और सबने मिलके करना चाहिए.
अरे नहीं नहीं, आपसे आप मिलके हैं
जब मजा आती है हर चीज में.
ये सभी, ये ख्यालात आपके, ये ख्यालात आपके ही, ये हमको
हिंदुस्तान सबका है और सब उसके है और सब अमन चमन रहना चाहिए.
और ये अमन चमन के।